अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू. श्रोते हो, कसे आहात सर्वजण? आशा करते नि दुवा करते सर्वांनी आनंदात नि सुखात राहावं. श्रोते हो, दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी सागर, नीलम आणि अमोल या तरुणांनी संसदेवरील हल्ल्याची बावीस वर्षे पूर्ण होत असलेल्या तारखेवरच पुन्हा एकदा एक नाटकीय संसद हल्ल्याचं दृश्य साकारलं. त्यांच्या घोषणा, त्यांच्या हल्ल्याचं स्वरूप आणि एकूणच तिथपर्यंत बिनधास्त पोहोचण्याचा सर्व घटनाक्रम मला तरी कुण्या नाटकाहून कमी वाटत नाही. अर्थातच हा सर्व सावळा गोंधळ घडला नसून घडवला गेलाय याचीच शक्यता जास्त वाटते. श्रोते हो, आजच्या काळात संसदेतील दर्शक दीर्घापर्यंत जाण्यासाठी किती दिव्यातून जावं लागत असेल याची कल्पना संसद व्हिजिटचा पास मिळवण्यापासून ते तिथल्या सुरक्षा व्यवस्थेच्या अतिसूक्ष्म तपासणीसह आत पोहोचेपर्यंत तिथे जाणाऱ्यास माहितीच असेल. अर्थातच हजारो कोटी रुपये खर्च करून बनवलेल्या भारताच्या भव्य दिव्य संसदेची नवलाई पाहण्यासाठी पर्यटक, पत्रकार, विदेशी लोक रोजच जात असतील, त्यात काय नवल. मात्र इथे प्रश्न हा आहे की भाजपच्या प्रकाश सिम्हा या सांसद महाशयांच्या मदतीने गेट पास मिळवून सागर, अमोल व नीलम संसदेत जाऊन धुडगूस माजवून आले, त्याबद्दल कुठलीही चौकशी, प्रश्न, स्पष्टीकरण न देता वेड्यागत विपक्षाला निलंबित करीत सुटणं म्हणजे दाल में कुछ काला नहीं, पुरी की पुरी दाल ही काली है असा संकेत देते. घडलेला प्रकार महाभयंकर असूनसुद्धा यावर जाणकार, तत्ववेत्ते, पत्रकार कितीतरी उथळपुथळ चर्चा करत आहेत. मग अशा विषयावर मजसारख्या क्षुल्लक अल्पज्ञानी सर्वसाधारण स्त्रीचं मत काय म्हणून मांडायचं? तर श्रोते हो, इथेच आपण चुकतोय. खरं तर आपण आपल्या संविधानिक अधिकाराला केव्हाच विसरून गेलोत. आता तुम्हीच सांगा, संसदेतला एक एक सांसद दहा दहा लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतोय. दोन्ही सभागृह मिळून जवळजवळ दीडशेच्या आसपास सांसद इतिहासात कधी नव्हे तो धडाधड बरखास्त केले गेलेत. याचा अर्थ आपण एवढ्या मोठ्या जनसमुदायाने निवडून दिलेल्या सांसदांकडून आपण आपले प्रश्न सरकार दरबारी मांडू शकत नाहीत. संसदेच्या सुरक्षेचे हे हाल तर देशाचं काय नि आपलं काय? आठवा आपला इतिहास, जेव्हा भारत स्वतंत्र झाल्यावर भारताच्या संविधान समितीच्या कार्याचा आढावा दर्शक दीर्घातील जनतेला शब्द न शब्द वाचून दाखवला जायचा. तिथे उपस्थित जनता प्रत्येक शब्द न शब्द बारकाव्यानिशी ऐकून वारंवार प्रश्न करून ते सारे कलम नि कायदे समजून घ्यायची. अर्थातच देश बनवण्यासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्या उपस्थित सांसद मातब्बरांसारखीच जनतासुद्धा दक्ष व सुजाण होती. कल्पना करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहितायत, दिवसभर कामकाज आटोपल्यानंतर जनतेशी संवाद साधतायत, जनताही आपले प्रश्न बेधडक विचारते आणि प्रश्नांचं निरसन झाल्यावरच त्या संसदीय कामकाजावर शिक्कामोर्तब होतंय. आणि आज आज काय चाललंय? आज गेल्या दशकभरात चिल्लरपणा, बालिशपणा, खोडसाळपणा, चेष्टा हेच पाहत आलोत आपण. आणि आता तर तमाशाच सुरू झालाय. जगातील सर्वात मोठी लोकशाही विपक्षविरहित होते आणि जनता सारा तमाशा मुकाट बघते. कारण प्रश्न विचारून आपलं पद गमावण्यापेक्षा मुकाटपणे चाललेलं सर्व गुपचूप पाहण्यातच शहाणपण आपल्याला योग्य वाटतंय. आणि राहिली गोष्ट आमच्यासारख्या बेधडक बोलणाऱ्यांची, तर आम्ही आहोत सुशिक्षित बेरोजगार. आमचं न पद न प्रॉपर्टी. असो श्रोते हो, एक मात्र नक्की, आपल्यावर भयंकर वेळ आल्याचीच ही चिन्हे. आपल्या ओठांवर गप्प बसण्याचं लेबल चिपकवण्याआधी बोलून घेतलेलं बरं. जरी कोणी ऐकत नसेल तरी बोला, जरी काही कळत नसेल तरी बोला, जरी तुमच्याजवळ माध्यमं नसतील तरी बोला, आपल्या मनाशी बोला, स्वतःला प्रश्न विचारा, आपल्या एकमेव निर्मिकाशी संवाद साधा. त्याच्याशी बोलायला तर नक्कीच कुठलाच वशिला हवाला लागत नाही ना, आणि कुठलं पदही जाणार नाही. आपले प्रश्न, आपल्या समस्या, सरकारचं माथेफिरू धोरण, आर्थिक, सामाजिक, राजकारणी सगळी परिस्थिती, बिकट ते अतिबिकट परिस्थिती, सगळं जे काही चाललंय ते सर्व काही त्यालाच ऐकवा. आणि तो एकच आहे ज्याने वेळोवेळी अति करणाऱ्यांची माती केली आहे. ह्यावेळेस आतंकवाद, दहशतवादचा खेळ न खेळता अतिशय हास्यास्पदरित्या संसदेला विपक्षमुक्त करण्याची चेष्टा महामहिमांनी चालवली आहे. मजसारख्या अल्पबुद्धी सर्वसामान्य नागरिकाला याचा भास होतोय की न जाणो रिकाम्या झालेल्या राजेशाही संसदेत एकटेच जाऊन हातात सेंगोल घेऊन दरबार भरल्यागत सिंहासनावर हातातील सेंगोलला मोठ्या थाटाने आवळत फरमान सोडण्याचा सराव तर करत नसावेत तिथे. नवीन संसदेच्या उद्घाटनप्रसंगी हातात सेंगोल घेऊन एखाद्या राजाप्रमाणे मिरवलेली छबी प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच असे नाटकीय प्रसंग घडवले जात असावेत याची शक्यता नाकारता येत नाही. आता विपक्षविरहित संसदीय कामकाजात काय काय पारित होईल हे सुद्धा राम जाणे. श्रोते हो, हा नवीन खेळ आपणा सर्वांना भरकटत ठेवण्यासाठी आहे. बाकी पडद्यामागची नौटंकी काहीतरी वेगळीच असेल आणि नेहमीपेक्षा जास्त गंभीर, जास्त भयानक व देशासाठी हानिकारकच ठरेल हे निश्चित. बाकी सरकारचं डोकं तर ठिकाणावर नाहीच हे वारंवार ते सिद्ध करतच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.